स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये मराठीवरून गोंधळ उडतोय आणि त्यावरच अजूनही चर्चा सुरू आहे. याच चर्चेवरती मला बोलायचं आहे. माझ्यावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसैनिक किंवा शिवसेना उबाठा गटाचे उबाठा सैनिक हे सातत्याने अत्यंत गलिच्छ भाषेत बोलत असतात. मग ते यूट्यूब चॅनलवर बोलतील, सोशल मीडियावर बोलतील, मेसेज टाकून बोलतील, अत्यंत गलिच्छ भाषेत घाणेरडे शिवीगाळ करत असतात. आणि त्यांचा असा आक्षेप असतो की मी म्हणजे Sushil Kulkarni Analyser हे चॅनल भाजपच्या भक्तीसाठी केलेलं आहे. अर्थात त्यांना मी भाजपवर किती टीका केली आहे हे दिसत नाही, पण राज Thackeray आणि उद्धव Thackeray यांना बदनाम करण्यासाठीच मी काम करतोय असं वाटतं. असा आरोप अनेकांचा असतो. ते जरांगेंचे समर्थक पण हाच आरोप करतात, शरद पवारांचे समर्थक पण हाच आरोप करतात, आता राज ठाकरेंचे समर्थक हाच आरोप करू लागलेत, उद्धव ठाकरेंचे समर्थक हाच आरोप करतात. त्यामुळं या अशा आरोपांच्याकडे मी दुर्लक्ष करतो. आपलं काम आहे दूध का दूध पाणी का पाणी, निरक्षीर विवेक बुद्धीनी सगळं जगासमोर मांडावं. म्हणजे माझे या सगळ्या मराठी प्रकरणामधले जे आक्षेप आहेत त्या आक्षेपाची पुष्टी करणारी काही प्रकरणं समोर येत आहेत आणि तिथे आपल्याला या सगळ्यांच्या मागे कोण आहे याचा अंदाज येऊन जातो. भारतीय जनता पक्षाचे मंत्री नितेश राणे काय किंवा अन्य सोशल मीडियावरची लोक काय, एक वाक्य नेहमी बोलतात की यांचा म मराठीचा नाही तर यांचा म हा महापालिकेचा आहे, यांचा म हा मुसलमानांचा आहे. आणि मग अशा मुसलमानांचा आणि महापालिकेचा म डोक्यात धरून हे राजसैनिक आणि उबाठा सैनिक दोघे मिळून मराठीचं राजकारण करतायत. खरं तर नितेश राणेंनी विचारलेला प्रश्न असेल हिंमत असेल आपल्या गामध्ये दम तर जरा मोठ्या लोकांना मारून दाखवा ना, मालवणीतल्या परप्रांतीय यवनांना मारून दाखवा ना, हे जमणार नाही, कारण यांचा म हा महाराष्ट्रातल्या मराठीचा नव्हे. मंडळी, काय आहे की जेव्हा तुम्ही फिल्मवाल्यांना सोडता, मोठ्या उद्योजकांना सोडता, मला तर असा दाट संशय आहे की तो सुशील केडिया नावाचा जो उद्योजक कोणी बोलायला आला त्या उद्योजकाला जाणीवपूर्वक बोलायला लावलं आणि जाणीवपूर्वक त्याच्यावर वार करून त्याच्या ऑफिसला तोडून फोडून परत त्याला माफी मागायला लावली. हे आम्ही उद्योजकांनाही मारतो हे दाखवण्यासाठीच करवून आणलं होतं की काय, असा प्रश्न माझ्या मनामध्ये पडतो. ते केडिया पुढे माफी मागून मोकळे झाले.
म्हणजे या सगळ्यांच्या मागे एक राजकीय षडयंत्र आहे आणि ते राजकीय षडयंत्र एकेका प्रकरणातून उघड व्हायला लागलंय. यांना मराठीच्या प्रेमाचा पुळका घ्यायला लावणारा कोण? म्हणजे एक मराठी तरुणी रस्त्यावर थांबते, तिच्या गाडीला धक्का लागतो, त्या गाडीला धक्का मारणारा माणूस गाडीत अर्धनग्न अवस्थेत असतो, तो तिलाही शिवीगाळ करतो आणि एवढंच नव्हे तर तिला तो जा काय करायचे ते कर, ठाण्यात माझा बाप बसलाय असं सांगतो, जाऊन सांग अशी भाषा वापरतो. मी त्या व्हिडिओचे काही तुकडे तुम्हाला ऐकवतोय, दाखवतोय, बघा.
माझी गाडी ठोकलीस ना, तू कुठला मनसेवाला आहेस, कुठला आहे, शिवसेनावाला आहे? मनसे. मी कोण आहे?
अरे तर माझा बाप ना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
कोण मनसेवाले?
हा, पैसे घे.
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोय. अरे मी थोडासा परप्रांती लोकांना साथ दिला तर काल 200 लोक माझ्या अंगावर आले. आज तू माझी गाडी ठोकतोयस, आपल्या बापाची धमकी देतोयस. तुम्हाला माफी नकोय.
ताई, माफ करा ना.
तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
हा ताई, ताई सॉरी,
तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
चुकी झाली. ठाण्याला जा, जावेद शेख कोण आहे विचार, आणि तो माझा बाप आहे.
हा हा, ओके.
हा, मग जा.
तर मग तू म्हणजे जावेद शेखला तुमच्या बापाने सांगितलं का गाडी माझ्यावर गाडी चढवायला दारू पिऊन?
अरे ताई, तू जा ना.
हे पाठीमागे उभा राहा, चल पाठीमागे उभा राहा.
ड्रायव्हिंग करतोस तू, गाडी ठोकली लोकांची इकडे येऊन.
अरे इसके पैसे दे दूंगा.
ए 150 गालीमध्ये.
अरे काय घेणार भाई, बघून घे माझं काय करतात.
यात तुम्हाला दिसलं असेल की तो अर्धनग्न अवस्थेत आहे. नंबर 2, दारू पिऊन आहे. नंबर 3, तो पोलिसांनाही शिव्या घालतोय. नंबर 4, जा तू उद्या ये, पैसे घेना असली भाषा वापरतोय. पुढे तो सांगतोय ठाण्यात जा, तिथे जावेद शेख कोणालाही विचार, माझा बाप आहे, काय करणार तू करून घे. या सगळ्या भाषा तो वापरतोय. कोण आहे हा जावेद शेख? हा जावेद शेख महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रदेश उपाध्यक्ष असल्याचं दिसतंय. त्या व्हिडिओतला एक स्क्रीनशॉटही मी तुम्हाला दाखवतो. त्या व्हिडिओत त्या तरुणीने स्पष्टपणे तो स्क्रीनशॉट टाकून दाखवलाय की हा जावेद शेख महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रदेश उपाध्यक्ष आहे. म्हणजे जावेद शेख सारखे, त्याच्या पंटर सारखे जो कोणी गाडीतला आहे, त्याचा मुलगा असेल, काय स्वतःला त्याला बाप समजणारा कोणी असेल, काय मला माहित नाही कोण आहे तो. या जावेद शेख सारखी मंडळी राज Thackeray मराठीचा मुद्दा उचलायला लावून ते सामान्यातिसामान्य गरीबातल्या गरीब माणसावरती वार करतायत का? बर, यांच्या रोषाचा बळी कोण पडलाय? यांच्या रोषाचा बळी पडलाय पेट्रोल पंपावरचा कामगार, एखाद्या दुकानातला सेल्समन, एखाद्या याच्यातला सेल्स एक्झिक्युटिव्ह, टॅक्सीवाला, हे सगळे लोक यात बळी पडलेत. कोणत्या मोठ्या माणसाला अडकवलंय असं कळत नाही. मग जावेद शेख जर हे मराठीचं आंदोलन पुढे नेणार असेल तर ह्या आंदोलनाची दिशा कोणती आहे हे नक्की करायला हवं. अजून एक, या आंदोलनाच्या मध्ये आणखी एक गोष्ट घडली होती. या आंदोलनामध्ये काही कम्युनिस्ट लोकही उपस्थित होते, ज्यांची यादी मी काढत नाहीये, स्वतः राज Thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या समोर राज ठाकरेंनी मांडली आहे आणि त्यांच्या सूत्रसंचालकांनीही या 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 कॉम्रेडनी वर यावं असं करून सांगितलं आहे. जरा तेही बघा.
मला माफ करा, मगाशी माझ्या भाषणामध्ये त्या ओघात ज्या ज्या जे जे पक्ष या सगळ्या लढ्यामध्ये सामील झाले त्यांची नावं घ्यायला मी विसरलो. माझी विनंती आहे, कॉम्रेड प्रकाश रेड्डी, आपण कुठे आहात? सौ सुप्रियाताई सुळे, आपण कृपा करून व्यासपीठावरती यावं. कॉम्रेड अजित नवले, जितेंद्र आव्हाड, महादेवराव जानकर, शेतकरी कामगार पक्षाचे आमचे जयंतराव, आपण व्यासपीठावरती यावं सर्वांनी.
दीपक पवार इथे आहेत का? त्यांनी कृपया मंचावरती यावं. दीपक पवार.
पाहिलं म्हणजे या कॉम्रेडची उपस्थिती, या जावेद शेखच्या कोणी प्यादा बच्चा जो कोणी असेल तो या सगळ्या आंदोलनाच्या, मराठी आंदोलनाच्या मागे उभा आहे. याचा अर्थ काय होतो लक्षात येतोय तुमच्या? याचा अर्थ एकच होतो की हे आंदोलन कम्युनिस्ट विचारधारेच्या, डाव्या विचारधारेच्या मंडळींनी पोषित आहे. हे आंदोलन Mumbai तल्या हिंदुत्वाची बाजू भक्कम करू पाहणाऱ्या माणसांनी बळ दिलेलं आहे आणि ही माणसं अशा मस्तवालपणे मराठी माणसांच्या सोबतच वावरत आहेत. म्हणजे त्या व्हिडिओतील ती तरुणी मराठी आहे, जी मराठी म्हणून सांगते आहे की मी मराठी आहे, ती मराठीत बोलते आहे. मराठीत बोलणाऱ्या माणसांच्या, मराठी तरुणींच्या विरोधात अश्लाघ्य भाषा वापरणारा हा तरुण मराठीच्या आंदोलनाचं नेतृत्व करणार आहे, गलिच्छ शिवीगाळ करणार आहे आणि ती केवळ मनसैनिक म्हणून सहन करावी लागणार आहे. कारण राज Thackeray मारा असं सांगतात, उद्धव Thackeray होय आम्ही गुंड असं सांगतात आणि या सगळ्यांचा एक दबावगट तयार करून Mumbai मध्ये गुंडगिरी वाढवायची आहे की काय असाही प्रश्न पडतो. गुंडगिरी वाढवणार असाल तर आनंद आहे, चला सरकारही त्याकडे बघत असेल याची खात्री आहे. नमस्कार.